सर, महाराष्ट्रातील पाऊस कधी उघडणार याबद्दल सविस्तर अंदाज द्या सर. हो हो.
की सत्तावीस आणि अठ्ठावीसला तो खूप धुमाकूळ पद्धतीचा आहे. ज्या पद्धतीनं मागे आपण अलर्ट दिलेत त्या पद्धतीनेपेक्षाही दुप्पट पद्धतीनं सतर्क राहायचे. त्यामध्ये जर आपण एक वेगळ्या पद्धतीने जर सांगितलंय, हिंगोली, यवतमाळ, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालन्यापासून सुद्धा तर नाशिकपर्यंत एक टफ लाईन आहे ती सरळ रेषेमध्ये आणि त्याच्या दोन्ही साईडला अडीचशे ते तीनशे किलोमीटरच्या रेंजमध्ये तो पाऊस सक्रिय असणार आहे.
हां हां.
त्या पद्धतीनं ओढे नाले वाहणं, पूर परिस्थिती निर्माण होणं, या पावसात सुद्धा ह्या दोन दिवसामध्ये ती पद्धत आहे. आणि सगळ्यात अगोदर सव्वीसच्या संध्याकाळी तो पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याचे जवळपास सगळेच भाग तो व्यापून टाकणार आहे. त्यामुळे अलर्ट संपलेला नाहीये, फक्त ह्या दोन दिवसासाठी तो कमी आहे.
बरं सर, ते आता म्हणजे आता सत्तावीस पासून सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तीन दिवसाचे जोरदार पाऊस राहील समजा संपूर्ण मराठवाडा सहित.
नक्कीच लक्षात घ्या, सत्तावीस अठ्ठावीस ही सर्वदूर आहे आणि सव्वीस पासून तो सुरुवात करतोय पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये.
हां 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 ओके ओके सर.
हम्म. तर काळजी घ्या, अलर्ट संपलेले आहेत, पण दोन दिवसानंतर परत ते ऍक्टिव्ह होतात आणि याच्यामध्ये थोडीशी आता नदी पात्रातलं पाणी ओसरायला असं दोन दिवसाला तीन दिवसाला पाऊस कमी होत राहील आणि दसऱ्यापर्यंत हे टिकून तर आहेच.
ठीक आहे. बरं सर, मान्सून महाराष्ट्रातून कधी निघून जाणार सर? किती तारखेपर्यंत राहणार?
हे बघा, मान्सून गेल्याच्या नंतर सुद्धा पाऊस असतो, तो गैरसमज होऊ नये म्हणून त्या गोष्टीचं पण सांगतो तुम्हाला की आता रिटर्न मान्सून जो आहे तो दहा ऑक्टोबर पासून जाणार आहे, ज्याबद्दल आपण जवळपास बावीस दिवसापूर्वीची पूर्वकल्पना दिली.
हां. हो.
पण हा गेल्याच्या नंतर सुद्धा काही डब्ल्यू डीचे लक्षणं स्पष्ट दिसत आहेत. तर डब्ल्यू डीमुळे सुद्धा आणि एम जी ओमुळे सुद्धा दहा ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत पाऊस आहे. त्यानंतर तेरा चौदा ऑक्टोबरच्या काळामध्ये थोडा जास्त आहे. त्यानंतरची परिस्थिती अठरा एकोणीस ऑक्टोबरपर्यंत पुन्हा वाढणार आहे, म्हणजे चार दिवसाला पाच दिवसाला त्या काळात सुद्धा.